स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता मी गुरुचरित्र पारायणाबद्दलचे बरेचसे 2-3 व्हिडिओज बनवलेले आहेत. त्यामध्ये पूजा मांडणी कशी करायची आहे, त्याचबरोबर गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर नक्की तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, सगळ्याबद्दलची माहिती तुम्हाला मी तिथे टाकलेली आहे. नियम बद्दलचे ऑलरेडी 2 व्हिडिओ आहेत, तर ते व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. आता पुढचा व्हिडिओ जो येईल तो म्हणजे की आपण जे गुरुचरित्र पारायण करणार आहोत त्यामध्ये खाण्याचे नियम काय काय आहे, कोणता पदार्थ खावा कोणता नाही, हे ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचा ऑलरेडी एक व्हिडिओ मी लास्ट इयर केला होता, त्याची जी लिंक आहे ती मी लिंक ऑलरेडी तुम्हाला कम्युनिटीमध्ये शेअर केली आहे. पण ज्यांना कोणाला तो व्हिडिओ भेटला नसेल त्यांच्यासाठी परत एकदा तो व्हिडिओ बनवायचा प्रयत्न मी करेन. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, मी आत्ताच का हे व्हिडिओज बनवून ठेवतेय, कारण आता तुम्हाला जेव्हा कधी गरज असेल तेव्हा तुम्ही ह्या व्हिडिओजची माहिती बघून तुम्ही तुमच्याप्रमाणे तुमची जी सेवा आहे ती तुम्ही नक्कीच करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की दत्त जयंती निमित्त आपण जे गुरुचरित्र पारायण करणार आहोत, गुरुचरित्र सप्ताह करणार आहोत, त्यामध्ये पारायणाची सांगता कधी करायची आहे, उद्यापन कधी करायचं आहे, ते कसं करायचं आहे, किती नैवेद्य दाखवायचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर बघा, आज सगळ्यात महत्त्वाचं दत्त जयंतीचं पारायण कधी सुरू होतंय, तर ते 20 डिसेंबरला सुरुवात होत आहे. 26 डिसेंबरला दत्त जयंती आहे, त्यामुळे 26 डिसेंबरला तुम्हाला उद्यापन करता येणार नाही, कारण त्या दिवशी उपवास धरला जातो. त्या दिवशी एकादशी सारखा, म्हणजे कोणत्याही वेळेत सकाळीही नाही आणि संध्याकाळीही नाही जेवलं जात नाही. बरेचसे जण एक टाइमचा करतात, दुपारी जेवत नाही आणि संध्याकाळी उपवास सोडतात. तर तुमच्याकडं जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमचं उद्यापन जे आहे ते करू शकता. आता समजा, आता माझ्याकडे तरी मी तरी काय करते, केंद्रात पण असंच करतात की दत्त जयंतीच्या दिवशी पूर्णपणे उपवास असतो, एकादशी सारखा उपवास असतो आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 27 तारखेला म्हणजे 8व्या दिवशी उद्यापन करण्याची पद्धत आहे. आता उद्यापन कसं करायचं आहे, तर उद्यापनाच्या वेळेस आपल्याला नक्की काय करायचं, तर आपल्याला शेवटचे आता त्या दिवशी कोणते अध्याय वाचायचे आपल्याला नाहीयेत, तर आपल्याला काय करायचं आहे, सकाळी आपली देवपूजा देवउपासना ज्या काही गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत, दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे, दत्तगुरूंची सेवा जी काही करत असाल तुम्ही ती सेवा करायची आहे आणि त्यानंतर तुमच्या ज्या बाकीच्या गोष्टी असतील त्या तुम्ही करू शकता. ते झाल्यावर तुम्हाला जमल्यास एखादं जोडपं म्हणजे सवाष्ण ब्राह्मण तुम्हाला बोलवायचं आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला जमणार नसेल तर ब्राह्मणाला शिदा द्यायचा आहे आणि अगदीही ते नाही जमलं तरी घरात नैवेद्य करा आणि सगळ्यांनी तो नैवेद्य खा. 4 नैवेद्य तुम्हाला करायचे आहे, एक स्वामींचा, दत्तगुरूंचा, कुलदेवतांचा, आपल्या देवघरासाठी असे 4 नैवेद्य करतात.
अगदी तुम्हाला 4 नैवेद्य नाही, तुम्ही एकच नैवेद्य केला, पूर्ण देवांना दाखवला तरीही चालेल. बघा, असं काही नाही की एवढेच करायचे, पण तरीसुद्धा हे एक नैवेद्य आपण जिथे पोथी मांडली आहे तिथे एक नैवेद्य आपल्याला पोथीचा एक नैवेद्य असतो. त्याचबरोबर आपल्या देवघरातले जे देव आहेत त्यांच्यासाठी एक नैवेद्य असतो. म्हणजे नॉर्मल जे मी केंद्रातलं आहे ते नाही सांगते, मी नॉर्मली जे सांगते, शक्यतो असंही करू शकता तुम्ही. एक पोथी जिथे मांडली आहे तिथला एक नैवेद्य, एक आपल्या देवघरातला नैवेद्य, छोटे 2 नैवेद्य आपल्याला छोटे नैवेद्य करायचे असतात, ज्यामध्ये आपल्याला गाईसाठी, कुत्र्यासाठी, घरातल्या वास्तुपुरुषासाठी, घरातल्या वास्तूसाठी एक नैवेद्य असतो आणि कावळ्यासाठी असे चार करायचे असतात. ते छोटे नैवेद्य ते अगदी चाणकीचे करायचे असतात, ते सुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला करायचं. आता नैवेद्याला उद्यापन आपण करणार आहोत तर आपल्याला काय काय करायचं आहे, तर आपल्याला पुरणपोळी जमली तर पुरणपोळी करायची आहे, कांदा भजी जमली तर कांदा भजी करायची आहे. तुम्ही म्हणाला मी कांदा लसूण विरहित स्वयंपाक करतो, तर तुम्ही कांदा लसूण विरहित जी भाजी असते, घेवड्याची भाजी तर 100% नाही 500% घेवड्याची भाजी पाहिजे. घेवड्याच्या भाजीचा फोटो बघा इथे मी टाकते. हा फोटो ह्याच भाजीला घेवड्याची भाजी म्हणतात. ह्याच शेंगा असतात, ज्या दुसऱ्या चपट्या शेंगा आहेत त्या नाही, दुसऱ्या ज्या शेंगा असतात त्या वालाच्या शेंगा असतात, त्याला वालाच्या शेंगा म्हणतात. पण जो श्रावणी घेवडा असतो, श्रावणी घेवडा म्हणजे उभा जो प्लेन असतो, जी प्लेन बीन्स असतात, इथे तुम्हाला चित्र दिसत असेल, त्याला श्रावणी घेवडा म्हणतात. आणि तोच घेवडा गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापनाला आपण नैवेद्य दाखवतो. त्यानंतर बघा, तुम्हाला जर का जमल्यास तर तुम्ही म्हणजे पुरणपोळी केली तर कटाची आमटी फक्त खोबऱ्याची वगैरे करू शकता, पण शक्यतो मग ते तशी होत नाही, म्हणजे जसे तुम्हाला जमेल फक्त डाळीची वगैरे केली तरीही चालेल. आणि तुम्हालाच करायचा असेल पूर्णपणे प्रॉपर स्वयंपाक तर तरीही चालेल. उद्यापन पूर्ण पोथी झाल्यावर तुम्ही उद्यापनाच्या वेळेस पुरणाचा स्वयंपाक ज्यामध्ये कांदा लसूणही घालू शकता ते सुद्धा करू शकता. तर त्याबद्दल बघा हे आहे. आणि खीर कोणी कोणी करतं, अगदी पुरणपोळी झाली नाही तर हरभऱ्याची डाळ भिजत घालायची आहे, हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे, त्यावर थोडासा गुळाचा खडा ठेवायचा आहे, त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. वरण भात, दही भात, दही भाताचा नैवेद्य आणि गोड दूध भाताचा नैवेद्य. नरसिंह सरस्वती महाराजांना दूध भात खूप आवडायचा, त्यामुळे दूध भाताचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला आता सांगते उडीद डाळ आणि चणा डाळचे मिश्रणाचे वडे जे नवनाथ पारायणाच्या वेळेस सुद्धा आपण करतो, तर ते वडे आपल्याला करायचे आहे. उडीद डाळ आणि चण्याची डाळचं मिश्रित वड्याचं करायचं आहे आणि त्याचे वडे आपले नॉर्मल उडीद वडे कसे करतो आपण तसे छोटे छोटे वडे सुद्धा करतात. खीर करू शकता तुम्ही, तुम्हाला जसं होईल तसं पुऱ्या करू शकता, तुम्हाला जी इच्छा असेल ती तुम्ही करू शकता. त्यानंतर फक्त त्यामध्ये लक्षात ठेवा, घेवड्याची भाजी, हरभऱ्याच्या डाळीचं महत्त्व असतं, त्यामुळे पुरणपोळी किंवा हरभऱ्याची डाळ आणि गूळ हे महत्त्वाचं आहे.
आता ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर उद्यापनाच्या दिवशी सवाष्ण ब्राह्मण नाही भेटलं तर ब्राह्मणाला शिदा द्या, मंदिराच्या बाहेर जे गोरगरीब असतील त्यांना दान द्या. आणि अगदीच कोणी भेटलं नाही तर एखादा मुंज म्हणजे ज्याची मुंज झालेली नाही आहे असा मुलगा किंवा एक म्हणजे आता बघा म्हणजे असं म्हणतो की मुंज नाही, ते ज्यांच्याकडे असतं त्यांनाच करावं लागतं, किंवा एखादी कन्या किंवा एखादा मुलगा त्यांना जरी जेव घातलं, छोट्या मुलांना जरी जेव घातलं, 5 मुलांना, 7 मुलांना, 5 मुलींना तरीही चालेल. बघा अन्नदान होण्याशी मतलब आहे, अन्नदान होणं गरजेचं आहे, तेच महत्त्वाचं तर ते आहे. पण पोथीत लिहिलेलं आहे सवाष्ण ब्राह्मण, तर सवाष्ण ब्राह्मण भेटले तर ठीक आहे, अगदी सवाष्ण ब्राह्मण नाही भेटले तर नुसतं सवाष्ण भेटली तरीही चालेल, काही हरकत नाही. जसं मी म्हटलं अन्नदान होणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला ज्या बायका काम करतात त्यांना थोडंसं खायला वगैरे द्या. तर ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता, काहीही हरकत नाही. तर खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या महत्त्वाच्या असतात आणि आपण त्याचा खूप मोठा आऊचा बाऊ करतो, पण साध्या गोष्टी केल्या तरीही तुमचं गुरुचरित्राचं पारायण आहे ते साध्या सोप्या पद्धतीने पार पडू शकतं. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. आवडल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर खाली श्री स्वामी समर्थ कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, कारण अशाच पद्धतीने आपलं नामजप, आपलं नामस्मरण होत राहणार आहे आणि स्वामींचं नाम आपल्या मुखात येत राहणार आहे. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.